पक्ष कालच आपल्या अर्थमंत्र्यांनी अर्थसंकल्प मांडला आहे या अर्थसंकल्पामध्ये त्यांनी उल्लेख केला आहे की जे मल्टीइअर टॅरिफ पिटिशन आपण दाखल केलेलं आहे त्याच्यामध्ये पुढचे पाच वर्ष विजेचे भाव कमी होणार आहेत आता विजेचे भाव वाढणार नाही आहेत आता जे टाटानी पण केलेलं आहे जे बीएसईसनी पण केलं आहे सगळ्यांचे आता मल्टीयर टॅरिफमध्ये त्या ठिकाणी भाव जे आहेत ते कमी होणार आहेत तथापि आपली अपेक्षा आहे की जास्ती जास्तीत जास्त रूफटॉप सोलर झालं पाहिजे आणि म्हणून त्याच्यामध्ये आपण पहिल्यांदा शून्य ते तीनशे हे जे, जे ग्राहक आहेत या ग्राहकांकरता रूफटॉप सोलरची योजना जी केंद्र सरकारने आणलेली आहे प्रधानमंत्री सूर्यघर मुफ्त बिजली योजना ती योजना कार्यान्वित करतो त्याला एलाइड अशी राज्याची योजना देखील आपण तयार करतो परंतु आज आपण एक चांगली सूचना दिलेली आहे मुंबईमध्ये हे जे काही मोठ्या इमारती आहेत या इमारतींना अपारंपारिक ऊर्जा स्त्रोताकडे नेण्याकरता तसं बहुतांश ठिकाणी गिझर वगैरे तर त्यांचे सगळीकडे आता लागतातच आहेत अपारंपारिक वरच आहेत पण त्याच्या व्यतिरिक्त तिथे कॅपॅसिटी जर असेल तर त्याकरता काही नव्याने योजना आणता येईल का याचा ये निश्चितपणे सरकार विचार करेल